नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशाच समस्येबद्दल बोलणार आहोत जी अनेकांना जाणवते आणि हो, त्यावरचा एक अगदी सोपा उपायही पाहणार आहोत. कधी असं होतं का की जमिनीवर मांडी घालून बसल्यावर किंवा खाली बसल्यावर उठताना एकदम अवघड जातं, आधाराशिवाय तर उठता येत नाही. ही अडचण खूपच कॉमन आहे, अनेकांना हा अनुभव येतो. आणि याची लक्षणं तर अगदी ओळखीची आहेत, नाही का? म्हणजे उठताना हातांवर सगळा जोर द्यावा लागतो, कधीतरी भिंतीचा आधार घ्यावा लागतो किंवा मांड्यांमध्ये एकदम ताण येतो. हे सगळं हेच सांगतं की ही अडचण फक्त आपल्यालाच नाही तर बऱ्याच जणांना आहे, विशेषतः महिलांमध्ये तर हे जास्त दिसून येतं. बरं, मग असं होतं तरी का? चला यामागचं कारण समजून घेऊया. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, यात कोणाची वैयक्तिक चूक किंवा कमतरता नाहीये. हा सगळा परिणाम आहे आपल्या बदललेल्या लाईफस्टाईलचा. इथे बघा, समस्येचं मूळ अगदी स्पष्ट दिसतंय. पूर्वी कसं होतं, लोक जेवायला, गप्पा मारायला सहज जमिनीवर बसायचे. त्यामुळे काय व्हायचं तर शरीराचे, विशेषतः पाय आणि कमरेचे स्नायू नैसर्गिकपणे मजबूत राहायचे. पण आता आता सगळीकडे खुर्च्या, सोफे, त्यामुळे आपल्या स्नायूंना ती खाली बसण्याची, उठण्याची सवयच राहिली नाहीये. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या शरीराला या हालचालींची सवयच मोडली आहे. हो, अर्थात वाढलेलं वजन हे सुद्धा एक कारण असू शकतं, पण सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये की ही परिस्थिती कायमची नाहीये. योग्य व्यायामाने आपण ही ताकद नक्कीच परत मिळवू शकतो. आणि म्हणूनच आपण आता थेट त्या उपायावरच बोलूया. एक असा सोपा व्यायाम जो ही हरवलेली ताकद परत मिळवण्यासाठी खरंच खूप मदत करतो. हे बघा, तुम्ही सहजपणे उभे राहू शकाल. फक्त एकवीस दिवसे करून बघा आणि तुमच्या शरीरातील बदल अनुभवा. हे वाक्य किती आत्मविश्वास देणारं आहे, नाही का? म्हणजे इथे एक प्रॉमिस आहे की फक्त एकवीस दिवस सातत्य ठेवलं तर शरीरात एक मोठा बदल नक्कीच जाणवेल. तर आपण ज्या व्यायामाबद्दल बोलतोय त्याचं नाव आहे सपोर्टेड स्क्वॉट. नावाप्रमाणेच हा आधार घेऊन करायचा व्यायाम आहे. याचं मुख्य ध्येय काय आहे तर सुरक्षित राहून हळूहळू ताकद वाढवणं. चला तर मग बघूया हा व्यायाम नक्की करायचा कसा. ओके, तर पहिली स्टेप, आपण सुरुवात करणार आहोत एका खुर्चीच्या मदतीने. जे लोक नवीन सुरुवात करत आहेत त्यांच्यासाठी हा सगळ्यात सुरक्षित आणि सोपा मार्ग आहे. आणि यासाठी काही खास सामान लागणार नाहीये. घरातलीच एखादी मजबूत खुर्ची किंवा छोटा स्टूल सुद्धा चालेल. आणि हो, जर सुरुवातीला जास्त खाली बसायला त्रास होत असेल तर खुर्चीवर एक उशी ठेवून उंची थोडी वाढवता येते. सोपं. आता कृती बघूया. अगदी चार सोप्या स्टेप्स आहेत. पहिलं, खुर्चीसमोर पायांमध्ये अंतर ठेवून उभं राहायचं. दुसरं, तोल सांभाळण्यासाठी हात पुढे घ्यायचे. तिसरं, हळू हळू कंबर मागे ढकलत खुर्चीला फक्त हलकासा स्पर्श करायचा आहे. आणि चौथं, पायांवर जोर देऊन परत वर यायचं. लक्षात ठेवा, पूर्ण बसायचं नाहीये, फक्त टच करायचंय. याचमुळे स्नायूंवर योग्य ताण येतो.
आता काही महत्त्वाच्या टिप्स. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्वास. खाली जाताना श्वास बाहेर सोडायचा आणि वर येताना श्वास आत घ्यायचा. यामुळे ना शरीराला जास्त ताकद मिळते. आणि एक बोनस फायदा पण आहे, या व्यायामाने पोटावरची चरबी कमी व्हायलाही मदत होते. चला, आता पुढच्या लेवलवर जाऊया. एकदा का खुर्चीसोबत हा व्यायाम अगदी सहज जमायला लागला की मग आपण खुर्चीचा आधार काढून टाकू शकतो. जेव्हा असं वाटेल की आता आत्मविश्वास आला आहे, तेव्हाच आधार सोडून पुढच्या टप्प्याकडे जायचं. ही एक प्रगतीची पायरी आहे, त्यामुळे घाई करायची नाही. शरीर तयार झाल्यावरच पुढचं पाऊल उचलायचं. इथेही स्टेप्स जवळपास सारख्याच आहेत. पायात अंतर, हात समोर, पण फरक काय आहे तर इथे आपण एका काल्पनिक खुर्चीवर बसल्यासारखं खाली जायचंय. श्वास बाहेर सोडत खाली आणि आत घेत वर. सगळ्यात महत्त्वाचं, संपूर्ण हालचालीत पोटाचे स्नायू घट्ट ठेवायचे. यालाच कोर एंगेजमेंट म्हणतात. यामुळेच शरीराला स्थिरता मिळते. बरं, मग या सगळ्याचा फरक नक्की काय पडणार आणि केव्हा दिसणार? चला, तेच पाहूया. हा आकडा लक्षात ठेवा, एकवीस. हो, फक्त एकवीस दिवस. फक्त एकवीस दिवसांचा सातत्यपूर्ण सराव एक खूप मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. ही काही आयुष्यभराची कसरत नाहीये, तर एक छोटंसं चॅलेंज आहे ज्याचा रिझल्ट मात्र खूप मोठा आहे. आणि मग काय परिणाम मिळतील? तर कंबर आणि मांड्या मजबूत होतील, पोटऱ्यांमध्ये ताकद येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीवरून सहजपणे उठण्याची क्षमता परत येईल. आणि हे वय किंवा वजन काहीही असलं तरी शक्य आहे. तर मग विचार हाच आहे की एकवीस दिवसात बदल शक्य आहे. मग या प्रवासाची सुरुवात करायला काय हरकत आहे? हे एक छोटंसं पाऊल चांगल्या आणि सहज हालचालीच्या दिशेने एक मोठा बदल ठरू शकतं.